नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते एक नवीन रेसिपी घेऊन आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर आजची माझी रेसिपी आहे व्हेज पुलाव. तुम्हाला खरंच स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल किंवा उशीर झाला असेल स्वयंपाकाला, पण खूप छान खायचे तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग मी इथे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत सर्व कापून, त्या मी आता इथे स्वच्छ धुवून घेते. हे बघा, ह्याच्यामध्ये मी सर्व भाज्या तुम्हाला ज्या आवडतील त्या घ्या. इथे मी धुवून कापून घेतल्या आहेत, पाणी घालून ठेवले आता थोडा वेळ. त्याच्यानंतर मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, तो पण मी धुवून घेणार आहे. इकडे मी दोन कांदे, एक टोमॅटो कापलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे मी मिरची, आलं, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. चला इकडे आपण सामान घेतलेलं आहे पुलावचं, आता सुरू करूया पुलाव करायला. चला मी आता तेल घालून घेतलं, त्याच्यानंतर कढीपत्ता घातला आहे आणि कांदा घालून घेतला आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तेजपत्ता पण टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी कढीपत्ता टाकला आहे. आता मी इथे टॅमॅटो घालते, तेजपत्त्याने अजून छान लागतो. आता मी हिरवं वाटण घालून घेते आणि मग चवीनुसार मीठ टाकून घेते. इथे मी फक्त मिरची आणि आलं आणि लसूणच घेतलेलं आहे. चला मग इथे मी आता भाज्या घालून घेते आणि त्या पण व्यवस्थित परतून घेते. हे बघा, सर्व भाज्या घालून मी आता व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत आणि नंतर मग थोडीशी याच्यात हळद घालून घेते. हळद घालून झाल्याच्यानंतर इथे मी बिर्याणी मसाला घेतला होता व्हेज बिर्याणीचा, तो घालून घेते. इथे मी कोणतेही गरम मसाले टाकलेले नाही आहेत. त्याच्यानंतर मी छोटी वाटी दही घेतलं होतं आणि ते घालून घेते. इथे दही घालताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि मग नंतर ता धुतलेले तांदूळ मी ह्याच्यात ॲड करते आणि मग व्यवस्थित परतून घेते ह्याला. हे बघा, छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला आणि पाणी घालून घ्यायचे आपल्याला. इथे तांदळाच्या थोडंसं वरती पाणी टाकायचे, त्याच्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि थोडं बटर ॲड करून मी झाकण लावून घेणार आहे ह्याला आणि एकच शिट्टी काढून घेणार आहे. एका शिट्टीमध्येच हा पुलाव खूप छान होतो. ह्या बघा, रेडी आहे आपला पुलाव. चला तर मग दाखवते तुम्हाला, काढून घेते मी एका प्लेटमध्ये. मस्त होतो, छान होतो, नक्की ट्राय करा हा पुलाव तुम्ही. चला काढून घेतला, या पुलाव खायला पापड बरोबर. चला तर मग माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कशी झाली ते सांगायला विसरू नका. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.